तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जयभद्रा बिल्डर्स. जयभद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील lift with battery backup, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811. संगमनेर शहरामध्ये आमदार अमोल खताळ यांच्यावर प्रसाद गुंजाळ यानं मालपाणी लॉन्स येथे कार्यक्रम आटोपून येताना हल्ला केला. त्यानंतर पोलिसांनी या आरोपीला अटक केली होती. तर न्यायालयानं या आरोपीला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांच्या तपासामध्ये या आरोपीला राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांचे स्वीय सहाय्यक भास्कर खेमनर यांनी अपप्रेरणा दिली म्हणून त्यांच्यावर याच गुंजाळ यांच्या गुन्ह्यामध्ये वाढीव BNS 49 हे कलम लावून माजी मंत्री थोरात यांचे स्वीय सहाय्यक भास्कर खेमनर यांना सह आरोपी केलं गेलंय. घटनेच्या दिवशी आणि आदल्या दिवशी व्हॉट्सॲप चॅटिंगद्वारे या आरोपीला स्वीय सहाय्यक भास्कर खेमनर यांनी सहकार्य केल्याची माहिती पोलीस तपासामध्ये समोर आली आहे. यावरून हे वाढीव कलम लावण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी दिली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Sai Kamal furniture गणेशोत्सवानिमित्तानं घेऊन आलेत सोफा महोत्सव. यामध्ये 20 ते 25% डिस्काउंट. ऑफरचा कालावधी 27 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर 2025. या बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. तर इथं ऑर्डरप्रमाणे सोफा सेट तयार करून मिळणार. तेव्हा आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. ठिकाण वसंत लॉन्स समोर संगमनेर. संपर्क 9881473753.